नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. एमपीएससी कडून एक नवीन शुद्धीपत्रक आलेलं आहे आणि याच्यामध्ये त्यांनी सुधारित परीक्षा दिनांक दिलेले आहेत आणि हे परीक्षा दिनांक का त्यांना चेंज करावे लागले त्याचं कारणही दिलेलं आहे. बारा मार्च दोन हजार पंचवीस ला आलेलं हे शुद्धीपत्रक आहे. याच्यामध्ये परीक्षा आयोजनाच्या सुधारित दिनांकाबाबत दोन परीक्षांच्या तारखा त्यांनी दिलेल्या आहे. एक म्हणजे एमपीएससी गट क पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस आणि दुसरी एमपीएससी गट ब मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस. आता मेन हाच प्रॉब्लेम होता की खूप सारे उमेदवार मुख्य परीक्षेची तयारी करत होते, परंतु त्यांना मुख्य परीक्षेची तारीख माहित नव्हती. गट क ची तर त्यांना माहिती होती, परंतु गट ब ची मुख्य परीक्षेची तारीख माहिती नव्हती. बघा त्यांनी काय सूचना दिलेल्या आहेत त्या आपण बघूया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून महाराष्ट्र गट क संयुक्त पूर्व परीक्षा ही चार मेला आयोजित होती. किती बघा, पूर्वी आपण इथं असं करूया, पूर्वी चार मेला कोणाची, गट क ची. शुद्धीपत्रक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोगाचे शुद्धीपत्रक प्रसिद्ध झाल्यानंतर नॅशनल टेस्टिंग एजन्सी मार्फत सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वैद्यकीय प्रवेशासाठी नीट दोन हजार पंचवीस ही परीक्षा चार मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार असल्याचे प्रस्तावित आहे. दोघा परीक्षा एकाच वेळी कोलॅप्स होतील, त्याच्यामुळे एमपीएससी ला माघार घ्यावी लागली एनटीएच्या पुढं. तर याचं कारण काय दिलं त्यांनी, नीट नीटची परीक्षा, नीटच्या परीक्षेचं कारण दिलं. दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आयोजित केल्याने उपकेंद्र मिळण्यास निर्माण झालेल्या अडचणी लक्षात घेऊन एमपीएससी गट क चार मे ऐवजी पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि गट क परीक्षा दोन हजार चोवीस आणि गट ब मुख्य परीक्षा यांच्या सुधारित तारखा पुढील प्रमाणे असतील. बघा गट क कधी होणार होती, चार मेला. आता ही थोडी एक महिना पुढे ढकललेली आहे, तर याचा आपण जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे. या उरलेल्या कालावधीत आपण टेस्ट सिरीज, आपल्या ज्या बाकीच्या गोष्टी वीक आहेत जसं मॅथ रिझनिंग असेल तर त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस दिला पाहिजे. आता सुधारित तारीख असणार आहे एक जून आणि गट ब ची मुख्य परीक्षेची तारीख आलेली आहे ती म्हणजे एकोणतीस जून ही तारीख आलेली आहे. तर एकोणतीस जूनच्या हिशोबानेच अजून काही त्याचा निकाल लागलेला नाही. गट ब चा काय निकाल लागेल, जागा वाढ होईल का, कट ऑफ खाली येईल का, तर याबाबत अजूनही विद्यार्थ्यांच्या मनात शंका आहे. परंतु ज्यांनाही चांगला स्कोर असेल, पन्नासच्या पुढे असेल तर त्यांनी अभ्यास करायला काही हरकत नाही. प्रॉब्लेम जो आहे ना तर तो पन्नास आणि पंचावन्न वाल्यांचा थोडासा डाऊटफुल आहे, त्यांचं होईल का नाही होईल. आणि त्यांना सगळ्यात मोठा जो कारण आहे ना तर ते म्हणजे जागा वाढ. जागा वाढ झाली तर या या रेंजमधल्या येणाऱ्या पन्नास ते पंचावन्न मधल्या खूप साऱ्या उमेदवारांना संधी भेटू शकते. पन्नास ते पंचावन्न वाले तर कन्फ्युज आहेतच, पुढे पंचावन्न ते साठ वाले थोडेसे चलबिचल झालेले आहेत, मग ते थोडा अभ्यास याचा करतात, थोडा गटकचा करतात, थोडा सरळसेवेचा करतात. तर अशा उमेदवारांनी पण व्यवस्थित पद्धतीने त्यांची स्ट्रॅटेजी राखली पाहिजे. खूप सारे उमेदवारांनी अभ्यास सुरू करून दिलेला आहे मराठी आणि इंग्लिशचा.
तर तो तुमचा पाहिजेच, कारण की तो जर कोणी सरळ सेवा याच्यासोबत करत असेल तर त्यांना तिथं तर फायदा होणारच आहे आणि इथेही फायदा होणार आहे. म्हणून गट ब साठी तुम्ही मराठी इंग्रजीचा अभ्यास व्यवस्थित पद्धतीने सुरू ठेवा. खूप सारे उमेदवार वर्षानुवर्षापासून तयारी करतात, त्यांचा मराठी इंग्रजीचा अभ्यास आहे चांगला. त्यांनी मागच्या ज्या क्वेश्चन पेपर आहेत मराठी इंग्रजीच्या त्या सॉल्व्ह केल्या पाहिजे, पी वाय क्यू सोडवले पाहिजे जास्तीत जास्त. तर तुम्ही या गट ब ची तयारी जी आहे तर ती सुरू ठेवा. आणि गट क मध्ये पण तुम्हाला एक चांगला चान्स भेटलेला आहे. ज्या उमेदवारांनी गट ब मध्ये पाहिजे तशी कामगिरी ते करू इच्छ शकले नाही तर त्यांनी नक्कीच गट क मध्ये जे आहे तर ते कामगिरी करू शकतात. जे उमेदवार दोन हजार पंचवीस ची तयारी करत असतील आणि गट क ची वाटतं की त्यांना तेही तयारी करायची आणि पंचवीस ची मी तयारी सुरू करून ठेवतो, तर अशा उमेदवारांनी नक्कीच आपली एमपीएससी गट ब आणि क साठी इंटिग्रेटेड बॅच जी आहे दोन हजार पंचवीस ची ती नक्की जॉईन करू शकतात तुम्ही. अधिक माहितीसाठी या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती देतील. अशाच पद्धतीने भविष्यातील एमपीएससीच्या अपडेटसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे यूट्यूब चॅनल जॉईन करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.